तुमचं व्यासपीठ सत्याची आणि ज्ञानाची नित्य वार्ता, Goapuri Varta.
विकास भाई, तुम्ही एक काँग्रेसीचे एक नेते आणि काल सीएमान एक दामू नायकाच्या बड्डेक एक स्टेटमेंट केलं की सत्तावीसान सत्तावीस. हाजेर तुमचें कितें म्हणणें आसा?
म्हाजें अशें मत आहा की आमचो जो ऑनरेबल चीफ मिनिस्टर आहा डॉक्टर प्रमोद सावंत, तो देवा परस व्हडलो जाला. कित्याक ही जी स्टेटमेंट जेन्ना तिणें केली, तो देवळान उबो आशिल्लो, रुद्रेश्वराच्या देवळान आपल्याच कॉन्स्टिट्युन्सीन उबो आशिल्लो आनी तो विसरलो आसतलो की देवळान रावन थंय अशें व्हडलें राजकारण करप न्ही. कित्याक बीजेपीचें जर बॅकग्रावंड तुमी पळयशात जाल्यार जातीचेर, धर्माचेर आनी देवाक यूज करून हे बीजेपी सरकार सेंटराक आनी स्टेटीक चल्ला. तुमी जेन्ना देवळान वता तेन्ना गिरेस्तकाय जी आहा ती तुमी डबल मागता देवा कडेन. तुजे कडेन जर दोन गाडयो आहा जाल्यार देवाक सांगता आपणाक चार गाडयो कर, एक गाडी कर म्हणना. चोरून व्हेल्ले आमदार काँग्रेसीचे, ह्या प्रमोद सावंतान चोरून व्हेले आमदार, ते जर कन्सिडर केले जाल्यार आज तेंचे कडेन अठ्ठावीस आमदार आहात आनी तो देवा कडेन कितें मागता? अठ्ठावीसाचे आपले सत्तावीस कर. तेचो अर्थ कितें जालो? तेणी एक खंयचो तरी आमदार कॉम्प्रोमायज केला. आतां तो आमदार कोण, खंयचो आमदार कॉम्प्रोमायज केला? रवी नायकाक कॉम्प्रोमायज केलो, तो भंडारी समाजाचो टॉल लिडर सुभाष शिरोडकराक कॉम्प्रोमायज केलो, काय त्याचो इमिजिएट रायवल, ओपोनंट किंवा कॉम्पिटिटर विश्वजीत राणे तेणी कॉम्प्रोमायज केलो? ना जाल्यार दिगंबर कामत आतां पीडब्ल्यूडी मिनिस्टर जाला आनी he is also more efficient than him to become a chief minister, ताका कॉम्प्रोमायज केलो. कोणाक तरी त्यांनी देवा फुड्यान कॉम्प्रोमायज केलो, कित्याक तेंचे कडेन अठ्ठावीस सीट आहात आज आनी देवा कडेन तो मागता अठ्ठावीस सीट नाका, आपणाक सत्तावीस दी. अदरवायज आनी एक कारण आसूं शकता, तो आपल्याच कॉन्स्टिट्युन्सीन आहा आनी तांणी आपले अवकाती पेक्षा चड करप्शन केला, चड पयशे केल्या, म्हूण तो देवाक मागता की आपल्या कडेन खूब पापां जाली ह्या स वर्सान, आपणाकच तूं कॉम्प्रोमायज कर आनी सत्तावीसान सत्तावीस दी. ही हेची परिस्थिती आहा ह्या गव्हर्मेंटाची आनी ह्या प्रमोद सावंताची. Thank you.